माण तालुक्यात एकूण 98 गाव आहेत, तर त्याच्यापैकी 54 ते 55 सरपंच महिला आहेत. तर मी असं म्हणेन की म्हणजे ऍक्टिव्ह महिला पुढे आलेत, पण अजून काही सरपंच महिला पाठीमाग आहेत, जेणेकरून त्या स्वतः कारभार बघत नाहीत किंवा त्यांच्या घरचे कारभार बघतायत. तर ते महिलांनी ते प्रशिक्षण घेतलं पाहिजे. त्याच्यातून आपल्याला जी माहिती नाही ती पूर्ण माहिती आपल्याला मिळत जाते. माझ्या समोर सुद्धा काही अडचणी अशा आल्या की त्यावेळेस मला पण असंच वाटलं की आता आपण नको, आता आपल्याला सरपंच पद नकोय. आता मी इथं बसले हे फक्त घरच्यांमुळेच. आता आपण बघतो की समाजात महिला बाहेर पडायचं म्हटलं की घरच्यांचं दडपण असतं.
सैन्य व पोलीस दलात सर्वाधिक विद्यार्थ्यांना भरती करणारी एकमेव अकॅडमी म्हणजे प्राध्यापक शिरकुळे सरांची फिनिक्स करिअर अकॅडमी, दहिवडी. 2024च्या मेगा पोलीस भरतीसाठी 15 मार्च पासून स्पेशल बॅच सुरू. सर्व विषयांसाठी तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक, रफ आणि टफ फिजिकल, सुसज्ज लायब्ररी, दर आठवड्यातून लेखी परीक्षा, जुन्या विद्यार्थ्यांसाठी दररोज 100 गुणांचा सराव पेपर, मुलामुलींसाठी निवासाची व जेवणाची उत्तम सुविधा. लेखी परीक्षेत 90 पेक्षा जास्त गुण मिळवून देणारी महाराष्ट्रातील एकमेव अकॅडमी म्हणजेच प्राध्यापक शिरकुळे सरांची फिनिक्स करिअर अकॅडमी, दहिवडी.
मंडळी नमस्कार, स्वागत आहे Mandesh Prime मध्ये. मंडळी, सध्या महिला दिनाचा सप्ताह चालू आहे. खरं तर महिला दिन म्हणजे महिलांचा त्या दिवशी सन्मान करणं, कौतुक करणं, गौरव करणं. आज आपल्यासोबत माण तालुक्यातील divad गावच्या महिला सरपंच आहेत. तुम्ही सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या सरपंच पाहिले असतील, चांगली गोष्ट आहे, कारण कोणत्या ना सरपंच पदाच्या माध्यमातून ते आपल्याला सोशल मीडियावर दिसत असतात. परंतु आज ज्या सरपंच आहेत, महिला सरपंच divad गावच्या, बहुतांश करून या ग्रामीण भागातील महिला सरपंच आहेत त्या आपला त्या स्वतः कारभार करत नाहीत. म्हणजे त्या सरपंच जरी असल्या तरी त्यांचा पती त्या गावचा कारभार करत असतो, असं बहुतांश ठिकाणी आहे. परंतु या महिला सरपंच आहेत, या अनेक वेळा एसटीने प्रवास करून स्वतःच्या गाडीने पंचायत समितीत जातात किंवा गावातील सर्व लोकांची कामं स्वतः करतात, स्वतः निर्णय घेतात. यामध्ये यांच्या मिस्टरांचाही सहभाग नसतो. तर अशा महिलांचा खरं तर सन्मान होणं, गौरव होणं, अशा महिलांना प्रसिद्धी मिळणं किंवा त्यांच्या कामाची तुम्हाला माहिती होणं खूप गरज आहे. कारण ह्याच ज्या महिला, ह्या महिला आहेत की या राजकीय प्लॅटफॉर्मवर पुढं आमदार होणार आहेत, खासदार होणार आहेत किंवा अजून काय होणार आहे. खरं तर अशा महिलांचा आदर्श सर्व महिला सरपंचांनी घेतला पाहिजे. आज आपण त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारणार आहोत. सर्वप्रथम खूप खूप स्वागत Mandesh Prime मध्ये आणि महिला दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचा सर्वप्रथम परिचय आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
नमस्कार, मी सौ अर्चना संजय कुमार सावंत, divad ग्रामपंचायत सरपंच. माझं शिक्षण डी फार्मसी झालेलं आहे आणि सध्या म्हसवड इथे माझं मेडिकल शॉप सुद्धा आहे. तर ते बघत बघत मी गावचा कारभार सांभाळत आहे. आज आपण महिला दिनानिमित्त या ठिकाणी मनमोकळ्या गप्पा मारण्यासाठी जमलो आहोत. तर सर्वप्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर महिलांना मी एवढंच सांगेन, मी म्हणजे मी सरपंच आहे पण मी अजूनही परफेक्ट नाही, मी अजूनही शिकतच आहे. तर महिलांनी या क्षेत्रात मला माहित नाहीये किंवा मी घराबाहेर कशी पडू असं न करता आपण ज्यावेळेस महिला घराच्या बाहेर पडते त्यावेळेस ती शिकते. आणि आता समाजात जे जे नवीन आपण अनुभव घेतो तर ते तिने अनुभव घेऊन ते घरात अवलंब केला पाहिजे. एक महिला शिकली तर पूर्ण घर शिकतं. महिला ज्यावेळेस आनंदी राहते तेव्हा तिचं घर आनंदी राहतं. तर महिलांनी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून घराच्या बाहेर पडावं. बचत गट असेल किंवा कुठला छोटा उद्योग असेल, मोठा उद्योग असेल, कंपन्या असतील, तर प्रत्येक महिला खूप हुशार आहेत आणि महिला जे निर्णय घेतील ना त्यात तो त्या सक्सेस करतातच. तर महिलांना फक्त माध्यमाची गरज आहे. तर ते माध्यम आपण आता बघतोय की बरेच माध्यम आहेत, तर त्याच्यातून त्या बाहेर पडत आहेत. आणि महिला एक जेव्हा जबाबदारी घेते तेव्हा ती पूर्ण करते अत्यंत हुशारीने आणि काटकसरीने ती ती पूर्ण करत असते. तर महिलांनी कोणत्या ना कोणत्या माध्यमातून बाहेर पडावं आणि समाजासाठी म्हणा किंवा स्वतःच्या परिवारासाठी त्याचा अवलंब करावा. आता मी इथं बसले हे फक्त घरच्यांमुळेच. आता आपण बघतो की समाजात महिला बाहेर पडायचं म्हटलं की घरच्यांचं दडपण असतं. तर मला माझ्या घरच्यांकडून पूर्ण पूर्ण सपोर्ट आहेत. माझे सासू सासरे असतील, माझे मिस्टर असतील आणि माझे आई वडील, जे त्यांच्याकडून माझ्याकडे संस्कार आले आणि आता सासरचे संस्कार आणि त्यांचा सपोर्ट, याच्यामुळे मी बिनधास्त म्हणजे माझे जे निर्णय आहेत ते मी स्वतः घेऊ शकते, गावचे निर्णय मी स्वतः घेऊ शकते. त्यांचा माझा प्रत्येक गोष्टीला सपोर्ट असतो.
मॅडम, तुम्ही सुरुवातीला सरपंच झाला, काय सांगाल त्यावेळेस कोणत्या ही घेऊन उद्दिष्ट घेऊन उतरला होता सरपंच निवडणुकीसाठी आणि आज ते साध्य झालेत का किंवा होत आहेत का?
हा, तसं बघितलं तर म्हणजे या क्षेत्रात उतरण्याचं म्हणजे माझं काही नव्हतं, कारण मेडिकल शॉपमध्ये मेडिकल क्षेत्रात असल्यामुळे या राजकारणापासून किंवा या पदापासून मी खूप दूर होते. पण ज्यावेळेस या पदासाठी माझं नाव सजेस्ट केलं तेव्हा मी ठरवलं की आपण जर सरपंच झालो तर जे आतापर्यंत झालेलं नाहीये किंवा जे गावात कमी आहे आणि आपण एक नवी पिढी म्हणून जे जे गावात आणता येईल ते सर्व आपण या गावासाठी करायचं.
खरं तर divad गावचा महिला सरपंच म्हणून सगळीकडे तुमचं कौतुक होत असतं किंवा तुमच्या गावाचं आता कामामुळे नाव झालंय. कशा पद्धतीने कामं सुरू आहेत तुमच्या गावामध्ये?
गावात सुरुवातीपासून सरपंच म्हणजे नक्की काय? सरपंच हा एक गावचा विश्वस्त असतो. शासनाने आणि गावकऱ्यांनी अत्यंत विश्वासाने त्याला सरपंच पदावरती निवडून दिलेलं असतं. तर सरपंचाने त्याच्या जबाबदाऱ्या पूर्ण केल्याच पाहिजेत. तो त्या पदावरती आहे म्हणजे त्याच्या जबाबदाऱ्या पूर्ण झाल्या पाहिजेत. तर सुरुवातीला गावात एक गावच्या सुरक्षतेच्या दृष्टीने मी गावात CCTV कॅमेरे सुरुवातीलाच बसवले. तर CCTVच्या माध्यमातून गावात प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्या रोडवरती कॅमेरा असल्यामुळे गावचं संरक्षण झालं. दुसरं म्हणजे गावात जे ओपन गटार वगैरे आहेत ते बंदिस्त करण्यात आली. महिलांसाठी गावात पंचमीचा सण आतापर्यंत या 15 वर्षात तरी साजरा झाला नव्हता. त्याच्या अगोदर तो होत होता, पण तो जी ही आहे आपलं पारंपरिक सण आहेत ते बंद होत आले होते. तर गेल्या वर्षी तोही सण मी साजरा केला या पदावर आल्यापासून. महिला दिन असेल, महिला ग्रामसभा असतील, बालसभा असतील, या चालू आहेत.
तुमचं भविष्यातलं काय स्वप्न आहे? आता तुम्ही राजकारण करताय, चांगल्या पद्धतीनं गावचा कारभार करताय, मग आमदार, खासदार असं पंचायत समिती असं काय स्वप्न बघितलंय तुम्ही?
स्वप्न असं काही नाही, सध्याचं तर माझं एकच स्वप्न आहे की माझं गाव आदर्श गाव कसं होईल, हे स्वप्न आता मी पार पाडणार आहे किंवा त्या वाटचालीत सुरुवात आहे. तर भविष्यातलं <laughs> आताच मी काही सांगू शकत नाही, पण बघूयात आपण यशस्वी होत गेलो तर बघूयात आपण.
आपला ग्रामीण भाग आहे, आपल्या ग्रामीण भागातील बहुतांश महिला ह्या कष्टकरी असतात, रोजगार करतात, शेळ्या मेंढ्या राखत असतात. अशा महिलांना खऱ्या अर्थानं सन्मान मिळाला पाहिजे, याविषयी तुमचं काय मत आहे?
हो, बरोबर आहे. आता त्या महिलांचं जे पिढीजात जे लोक कुटुंबांचा व्यवसाय आहे तो व्यवसाय ते पुढे घेतात.
काही महिलांना माहितच नाही की महिला दिन म्हणजे काय.
महिला दिन म्हणजे कुटुंबाचा जो व्यवसाय आहे तो महिला सातत्याने पुढे चालवत असतात. तर आपण एक महिला दिनाचा कार्यक्रम घेतला म्हणजे नवनव्याने आपण जे उपक्रम घेत ग्रामपंचायतकडून घेतो तर त्याच्यामध्ये महिलांचा सहभाग जास्तीत जास्त कसा असावा याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. आणि म्हणजे माझ्या निदर्शनास असं आलं आहे की महिलांना कुठल्या माध्यमाची गरज असते बाहेर पडण्यासाठी, तर ते अत्यंत म्हणजे आनंदी होऊन त्याच्यामध्ये सहभाग घेत असतात आणि नवनवीन शिकण्याचा प्रयत्न करत असतात त्या. आता आपण बघतोय की माण तालुक्यात एकूण 98 गाव आहेत, तर त्याच्यापैकी 54 ते 55 सरपंच महिला आहेत. तर मी असं म्हणेन की म्हणजे ऍक्टिव्ह महिला पुढे आलेत, पण अजून काही सरपंच महिला पाठीमाग आहेत, जेणेकरून त्या स्वतः कारभार बघत नाहीत किंवा त्यांच्या घरचे कारभार बघतायत. तर मी त्यांना एकच सांगू इच्छिते की आपण सरपंच झालो, अनुदान होतं, महिलासाठी आरक्षण होतं म्हणून आपण सरपंच झालो, हा विचार न करता आपण आता त्या पदावर आहोत हे लक्षात घेऊन त्यांनी काम केलं पाहिजे.
त्यांनी स्वतःहून कागदपत्र हाताळली पाहिजेत, जेणेकरून आपण ज्यावेळेस कागदपत्र एखादे हाताळतो त्याबद्दल आपल्याला पूर्ण माहिती होते आणि आपण त्या क्षेत्रात कसं पुढे जाऊ याच्यासाठी आपल्याला प्रेरणा मिळत राहते. आणि आपल्याकडे संधी आहे की जेणेकरून आपण आपलं कर्तृत्व सिद्ध करू शकतो आणि ही संधी आपल्याकडे परत नाही असं ठरवूनच त्या महिलांनी काम केलं पाहिजे. आणि महिलांनी ज्यावेळेस स्वतःहून काम करतात त्यावेळेस ते पूर्ण त्याच्यामध्ये झोकून देतात खरं तर. आणि गावचा विकास होण्यासाठी खूप महिलांचीच जास्त मदत होते. आणि गावचा विकास जसं घर महिलांवरती चालतं तसं गाव सुद्धा मी म्हणेल की महिलांवरती चालेल. आता आमच्या ग्रामपंचायत बॉडीमध्ये पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त आहे आणि गावातील प्रत्येक कुठलाही कार्यक्रम असू देत, महिलांची संख्या आता सध्या जास्त असते कार्यक्रमामध्ये. तर महिलांकडून गावामध्ये आपण काय केलं पाहिजे तर ह्याच्यासाठी आपल्याला म्हणजे जास्त मार्गदर्शन होतं आणि त्या पद्धतीने आपण वाटचाल करत असतो. जर एखादा जेंट्स सरपंच असेल तर महिला जास्त करून ग्रामपंचायतीकडे येत पण नाहीत आणि त्यांचे जे काम असेल तर ते घरच्यांकडून केलं जातं. तर एक महिला सरपंच असेल तर महिला ग्रामपंचायतमध्ये यायला घाबरत नाहीत किंवा एखादी त्यांच्याकडे अडचण असेल, कोणती घरची अडचण असेल तर त्या स्पष्टपणे बोलू शकतात. तर आपल्या गावच्या ग्रामस्थांनी ज्या विश्वासाने आपल्याला त्या पदावरती बसवलंय तो विश्वास साध्य करण्याची हीच वेळ आहे. तर इतर जे काही सरपंच आहेत तर त्यांनी आपण या क्षेत्रातली काही माहिती नाही, आता मी आता तुमच्या समोर बोलते म्हणजे मला संपूर्ण माहिती आहे असं नाहीये, पण जे आपल्याला प्रशिक्षण दिलं जातं, महिला सरपंचांना दिलं जातं, पंचायत समितीकडून असेल, जिल्हा परिषदेकडून असेल, तर ते महिलांनी ते प्रशिक्षण घेतलं पाहिजे. त्याच्यातून आपल्याला जी माहिती नाही ती पूर्ण माहिती आपल्याला मिळत जाते आणि आपल्याला आपल्याला सरपंच पदावरती येऊन नक्की काय करायचंय हे आपल्याला कळतं.
आता अडचणी तर खूप येतात, म्हणजे राजकीय सामाजिक क्षेत्रात जी लोक काम करतात, जसं तुम्हाला पण अडचणी येत आल्या असतील, त्यावेळेस तुमचं मन खचलं होतं का? मग त्यावेळेस तुमच्या मनात काय विचार आला होता का की आता हे सरपंच पद नसायला पाहिजे होतं, हे सोडून आपण शेतात काम करू, किंवा काय तुमच्या त्यावेळेस भावना असतात ज्यावेळेस तुम्हाला अडचणी येतात?
आपण ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस आपल्याला कोणत्या ना कोणत्या अडचणीला सामोरं जावंच लागतं. तर माझ्या समोर सुद्धा काही अडचणी अशा आल्या की त्यावेळेस मला पण असंच वाटलं की आता आपण नको, आता आपल्याला सरपंच पद नकोय किंवा आपल्याला जे आपलं क्षेत्र आहे नेहमीच तेच बरं असं वाटलं. पण नव्याने एक जिद्द निर्माण झाली की म्हणजे हीच तर संधी आहे, अडचणीवरती मात करून आपण पुढे जायची.
बरोबर.
आणि ज्या अडचणी आहेत, ज्या ग्रामस्थांच्या अडचणी आहेत, त्या अडचणी आहेत म्हणून तर आपण त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी तर या पदावरती आहोत.
बरोबर.
तर इतर अडचणी ज्या येतात त्याच्यावरती मात करून उलट नवीन मला संधी मिळाली काम करण्याची. तसं म्हणायला गेलं तर मी म्हणेन की मी आता या ठिकाणी बसले ते फक्त सावित्रीबाई फुले यांच्या आदर्शातूनच घडलोय. कारण त्यावेळेस जर स्त्री शिक्षणाचा त्यांनी पाया रोवला नसता तर आज आता आपण एक स्त्री एक सरपंच पदावरती नसते.
Divad गावातील म्हसोबाच्या मंदिरामध्ये आपण बसलोय. खूप छान मुलाखत झाली, खूप गोष्टी जाणून घेतल्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि अजून तुमचे काय प्रश्न असतील, मुलाखत कशी वाटली एक कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, Mandesh Prime. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.